Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. माहेरी आल्यावर खूप सारे ब्लॉग्स बनवेल आणि तुमच्यासोबत बरंच काय काय शेअर करेल, हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. पण असतं ना, माहेरी आलं की एक असतं की अरे यार, आपण घरीही तेच काम करत असतो आणि इथं आल्यावर पुन्हा तेच करायचं, तर नको ह्या गोष्टी, थोडंसं रिलॅक्स करून घेऊया. आणि काही जास्त दिवसासाठी आपण आलेलो नसतो, आठ ते दहा दिवस राहून आपल्याला परत जायचं असतं. परतीचा प्रवास थोडा कठीण असतो, पण ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या घरी जायचंच असतं. म्हणून या सर्व ज्या गोष्टी आहेत ना, त्या मग मला नकोशा वाटत होत्या आणि म्हणून vlogs वगैरे मी सर्व साईडला ठेवलेलं. भाऊबीजेचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आलेला, म्हणजेच त्या दिवशीच मी हा मोठा व्हिडिओ शूट केलेला होता. पण मला एडिटिंग करण्याची अजिबात इच्छा होत नव्हती आणि मी म असंच म्हणत होती की नाही यार, जाऊ दे, थोडा आराम करून घेऊया. मिनी ब्लॉगचं असं असतं, होईल तसं त्याला एडिट करायचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. बट जो मोठा ब्लॉग असतो त्याला प्रॉपर वेळ द्यावा लागतो आणि ते पूर्णपणे जसं म्हणजे तुमच्यापर्यंत तो पोहोचला पाहिजे, त्यामध्ये खूप एफर्ट्स टाकावे लागतात. तर ह्या गोष्टी सर्व मला नको होत्या, म्हणून मग मी असं म्हणत होती की जाऊ दे, आराम करून घेते. आणि मेन म्हणजे काय झालेलं, घरी मला बिग बॉस बघायसाठी अजिबात वेळ नव्हता, कारण दिवाळीचं पूर्ण आवर आवर चाललेली, त्यानंतर नवरात्रीची पण माझी धावपळ होती. ह्या सर्व गोष्टींमुळे ना मला बिग बॉस बघण्यासाठी अजिबात वेळ भेटला नाही. आणि मग इथे येऊन मला जे इंटरेस्ट आला त्यामध्ये, सो लिटरली तीन तीन चार चार तास मी ते एपिसोड डाउनलोड करून ते बघत होती आणि त्यामध्येच माझा पूर्ण वेळ जात होता. म्हणून vlogs वगैरे मी शूटही केले नाही इथे काहीच. आणि जेवढे भाऊबीजच्या दिवशी झालेला होता तेवढाच व्लॉग माझ्याजवळ होता, म्हणून म्हटलं चला हा तरी तुमच्यासोबत शेअर करूया. बाकी मग असंच टाइमपास चाललेला होता. सो चला, हा दिवस होता इथे भाऊबीजेचा आणि सकाळीच आम्ही कामाला लागलेलो होतो. मस्त पोहे बनवून आधी नाश्ता करून घेतला आणि पूर्णपणे घर जे आहे ते स्वच्छ करून घेतलं, कारण आज सण होता एक, आणि सण असला की मग आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना एकदम आनंद होतो की चला या सणाचा आनंद पुरेपूर घ्यायचा आहे आणि जे काही सेलिब्रेट करायचं आहे ते आपल्याला आपल्या पद्धतीने करायचं आहे. सो त्याप्रमाणेच मग मम्मीने जेवण बनवायला घेतलं आणि बहिणीने लगेचच बाहेर रांगोळी काढायला घेतली. आणि आमचं असं होतं ना की भाऊबीजेनंतर लगेचच माझा भाऊ जाणार होता, सो त्याचीही पॅकिंग वगैरे होती, त्यालाही थोडंफार द्यायचं होतं सोबत, कारण रूमवर राहतो तर मग थोडंफार खाण्यापिण्याच्या गोष्टींचा त्याचं आपल्याला लक्ष ठेवावं लागतं. ह्या सर्व गोष्टी होत्या आणि मग ते सर्व आम्हाला ती पण तयारी करायची होती. सो हे सगळं काही धावपळ चाललेली होती. फायनली भाऊबीजेची तयारी झाली, बाहेर रांगोळी वगैरे काढून दिवे वगैरे लावून सर्व काही सेट झालं आणि मग आम्ही इथे भाऊबीज करायला घेतली. सर्वात आधी आमचा गुड्डू तिथे बसला आणि त्याची भाऊबीज आम्ही सेलिब्रेट केली. बघा, बऱ्याचदा वाटतं हे जेव्हा असे सण येतात, रक्षाबंधन, भाऊबीज, तेव्हा त्याच्यासाठी वाईट वाटतं की एक तरी मुलगी पाहिजे म्हणजे आयुष्यामध्ये जी त्याला अशा प्रकारे त्याच्यासोबत सेलिब्रेट करेल. पण जोपर्यंत त्याची मावशी आहे तोपर्यंत त्याला या सर्व गोष्टींची काही गरज नाही आहे. बघा, त्याच्या बहिणी आहेत ज्या माझ्या ताईच्या मुली आहेत. मी तुमच्यासोबत ब्लॉग्समध्ये शेअर केलेलं होतं. ती माझ्या मावशीची मुलगी आहे आणि तिच्या ज्या मुली आहेत त्या त्याच्या बहिणी आहेत. सो पण असं होतं ना की आम्ही एकत्र येत नाही, खूप दिवस होऊन जातात आणि असंच कधीतरी ट्रॅव्हलिंग वगैरेमध्ये आमची भेट होते किंवा एखादा कार्यक्रम आहे तिथे आमची भेट होते. असं म्हणजे रक्षाबंधन आहे स्पेशली आणि त्यासाठी ते आमच्याकडे येतील किंवा आम्ही त्यांच्याकडे जाऊ, ह्यासाठी ह्या गोष्टींसाठी असं म्हणजे वेळ नसतो. त्यामुळे मग ना ते राहून जातं आणि जे काही असतं थो छोटं मोठी भेट त्याच्यामध्ये ते होऊन जातं. पण रक्षाबंधन, भाऊबीज यासाठी स्पेशली दिवस असा निघत नाही आणि त्यांना पण यायला जमत नाही, आम्हालाही जायला जमत नाही, म्हणून मग याची रक्षाबंधन वगैरे तसं राहून जातं. पण जे काही मी तुमच्यासोबत शेअर करते, माझ्या मामा सासऱ्यांचं घर आहे तिथे, सो त्यांची जी नात आहे ना ती येते बऱ्याचदा मग त्याला ओवाळण्यासाठी आणि अशा प्रकारे आम्ही सण साजरे करतो. सो इथे आमची भाऊबीज झाली आणि नंतर मग आम्ही खाली फटाके फोडण्यासाठी गेलो आणि मस्त मस्त असे फोटोशूट केले जे मी अपलोडही केले इंस्टाग्रामला. सो छान अशी धम्माल केली आम्ही त्या दिवशी. बरेच फोटो फटाके फोडले, बरेच फोटोज काढले, कारण भावासोबत पण ह्या एक आठवणी जमून जातात. आता तो पण इथे राहत नाही, त्याला पण बाहेरगावी जावं लागतं, म्हणून मग ना त्याच्यासोबत पण बराच टाईम स्पेंड होऊन गेला आमचा. आणि नंतर हा होता नेक्स्ट डे, भावाला जायचं होतं, त्यासाठी आम्ही त्याच्यासाठी गुलाबजामुन बनवले छान मस्त. मम्माने इथं भरीत केलेलं होतं, जळगाव स्पेशल भरीत आहे, भरीत भाकरी. सो ते जेवण बनणार नाही असं कधी होत नाही. डाळ बट्टी आणि त्यानंतर हे वांग्याचं भरीत आम्ही आवडीने खातो. नंतर मग आम्ही दुपारी अशी भेळ बनवली होती, सर्वांनी मिळून भेळ एन्जॉय केली. भेळची जी रेसिपी आहे ती लवकरच चॅनलवर येणार आहे, जसं जसं वेळ भेटेल तसं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि मग इथे मस्त डुग्गू आणि मावशी मिळून दोघं मिळून इथे टाईम स्पेंड करत होते, तिची मसाज वगैरे या सर्व गोष्टी चाललेल्या. हे असं काही रिझन आम्हाला शोधावं लागतं की त्याने एका जागेवर बसलं पाहिजे, नाहीतर एवढी मस्ती चालते, फुल मस्ती चालू असते आणि मग सर्वांना परेशान करणं ह्या सर्व गोष्टी चालू असतात. पण इथे आम्ही थोडेसे इमोशनलही होतो, कारण भावाचा जाण्याचा टायमिंग जवळ येत होता आणि तो जाणार होता, म्हणजे आम्ही बरेच दिवस राहणार होतो पण त्याला जायचं होतं कारण त्याची एक्झाम होती. त्यानंतर मग इथे भाऊ निघाला होता जाण्यासाठी आणि हा त्याचा मित्र जो आहे तो त्याला सोडायला जाणार होता. सो मम्मी पण इमोशनल होती आणि मला इमोशनल व्हायचं नव्हतं ॲक्च्युली. बघा, तो शिकण्यासाठी तिकडे जातो तर ते मला जरा प्राऊड आहे की चला काहीतरी करेल, घरी राहून अभ्यास होत नाही, सो तिथे तरी अभ्यास वगैरे करेल आणि त्याचं जे एज्युकेशन आहे ते कंप्लीट होईल, ह्या गोष्टीचा मला आनंद आहे. पण त्या दोघींकडे बघून मला मी पण इमोशनल होत होती आणि मग एक वेळ अशी आली की मला अजिबात कंट्रोल झालं नाही आणि मग मी पण रडायला लागली. सो इथे तो बसस्टँडला जात होता, पण त्याची जी बस आहे ती आमच्या घरावरूनच जाणार होती आणि मग आम्ही ठरवलं की स्टॉपवर जाऊन त्याला भेटायचं आणि मग इथे आम्ही त्याला भेटायला आलो होतो. असा होता आमचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.